नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमचे खूप खूप स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आज मला खूप खूप आनंद होत आहे आणि तो तुम्हाला माहितीच आहे की तुम्ही समोर जो फोटो बघत आहात ना, त्याच्यावरून तुम्हाला कळलंच असेल की मला कशाचा आनंद होत आहे. कारण मला गर्व आहे की मी एक मराठी आहे आणि तुम्ही पण मराठी असल्यामुळे तुम्हाला पण गर्व असेल, कारण आज आपल्या मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळालेला आहे, अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. म्हणजे काय हो, किती दिवसापासून आपण प्रयत्न करत होतो की ह्या आपल्या भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून. खरंच सगळ्या सगळ्या मराठी बांधवांचे मी प्राध्यापक कुसुम रेखाते आपले सगळ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते, स्वागत करते. आणि मराठी भाषा एक एकदम आपली मराठी भाषा खूप छान वाटते बरं का, मला पण खूप छान वाटते आहे. आता आपण मराठी भाषाला जो अभिजात दर्जा मिळालेला आहे ना, त्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन, अभिनंदन, खूप खूप अभिनंदन सगळ्यांचेच. म्हणजेच काय की केंद्र सरकारने एवढा मोठा निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक चॅनलवर ते सुरू आहे की केंद्र सरकारचा हा मोठा निर्णय आहे आणि खरंच आहे. मी तर म सर्व आपल्या मराठी बांधवांच्या वतीने मी केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचं खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी आमच्या या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला त्याबद्दल. मला माहिती आहे की मला आहे ना आज ह्या महान कवीची खूप आठवण येत आहे, कुसुमाग्रज. मी नेहमीच यांच्या कविता, यांचे लेख वाचत असते आणि यांना खूप म्हणजे माझे गुरुच आहात आहेत ते. मला पण कविता लिहायला खूप आवडते आणि आजच्या या दिवशीपासूनच मी माझी दर महिन्याला एक कविता प्रसिद्ध करणार आहे तुमच्यासमोर. बघा तर ह्यांचे हे चार ओळी किती छान आहे ना. आज ह्या चार ओळी ज्या आहेत त्या याला आजच्या या दिवसाला खूप सूट होतात. बघा, विजयासाठी कविता माझी कधीच नव्हती, विजयासाठी कविता माझी कधीच नव्हती, म्हणून नव्हती भीती तिजला पराजयाची, म्हणून नव्हती भीती तिजला पराजयाची, जन्मासाठी हटून केव्हा नव्हती बसली, जन्मासाठी हटून केव्हा नव्हती बसली, म्हणून ती म्हणून नाही खंतही तिजला मरावयाची, म्हणून नाही खंतही तिजला मरावयाची. म्हणजे काय होती कधीच अशी मराठी भाषा ही अशी आहे की तिला असं माझा विजय माझा पराजय असं कधीच वाटत नव्हतं. आणि मराठी प्रत्येक मराठी बांधवाला असं कधीच वाटत नाही की मी विजयी झालो, मी पराजय झालो. तो फक्त आपले कर्म करत राहतो आणि हेच त्यांनी याच्यामध्ये चार ओळीमध्ये आपल्याला दाखवून दिलेलं आहे, हो की नाही? ह्या खूप छान ओळी आहेत, मला तर खूप आवडलेल्या आहेत, तुम्हालाही नक्कीच आवडल्या असतील.
त्यांची आणखी एक कणा म्हणून मला आज ही कविता म्हणून दाखवावीशी वाटते. बघा, ओळखलत कणा हा सगळ्यांना माहिती आहे. ही कविता खूप प्रसिद्ध आहे कुसुमाग्रजांची आणि खूप सगळ्यांना खूप छान वाटते ही कविता, खूप आवडते. कारण या कवितेमध्ये इतकं छान रहस्य आहे आणि एवढं छान म्हणजे यांचा अर्थ दडलेला आहे ना की तो प्रत्येकाला एकदा वाचल्यावर जर वाचला ना तरी त्याचा अर्थ समजून येतो. इतक्या साध्या सोप्या भाषेत कुसुमाग्रजांनी ही कविता मांडलेली आहे. आता बघूया मी माझ्या शब्दामध्ये, म्हणजे त्यांचे शब्द आहेत आणि फक्त माझ्या आवाजामध्ये तुम्हाला ऐकून दाखवत आहे. आवडते का बघा तुम्हाला. ओळखलत का सर मला, ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते करमजलेले, केसांवरती पाणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते करमजलेले, केसांवरती पाणी. क्षणभर क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशिणी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशिणी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पाण्याम पा पापण्यामध्ये, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले, पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, सर आता लढतो आहे, चिखलगाड काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाड पड चिखलगाड काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर मला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला, पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार जरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. खरंच ह्या कवितेत किती छान अर्थ आहे. म्हणजे कितीही संकट आलं ना तरी घाबरून जायचं नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त लढत राहायचं आहे, आलेल्या संकटाला तोंड द्यायचं आहे. मार्ग तो आपोआप निघेलच आणि तो निघतोच बरं का. ही कविता जी कुस कुसुमाग्रजांनी म्हटलेली आहे ती अतिशय एखाद्या संकटात सापडलेल्या व्यक्तीने जर ही कविता वाचली ना, तर त्याला खरोखर एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. मित्रांनो, तुम्हाला माझी कविता माझी ही कवितेचं वाचन आवडलंच असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग आपण चला तर भेटूया परत आपण आपल्या मराठी भाषेच्या या जल्लोषामध्ये आणि साजरं करूया मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे तो सण म्हणून एक साजरा करूया. Bye bye.